बदनापूर महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच मराठ्यांचा दसरा मेळावा होतोय नारायणगडावर. त्या दसरा मेळाव्याला जालना जिल्ह्यातील सर्व मराठी बांधव उपस्थित होते. बदनापूर येथे होणाऱ्या दसरा मेळाव्यानिमित्त जरांगे पाटील दादांनी आम्हाला सर्वांना आदेश दिले आणि त्या आदेशाप्रमाणे सर्व मराठा बांधव गावात जाऊन सर्व गावात जाऊन जनजागृती करणारे आणि त्या जनजागृतीच्या माध्यमातून दसरा मेळाव्यासाठी आपण सर्व मराठा बांधवांनी उपस्थित राहा अशी विनंती करणारे. त्यात बदनापूर, परतूर, भोकरदन, अंबड या सर्व भागातून मराठा बांधव उपस्थित होते आणि जास्तीत जास्त संख्येने जालना जिल्ह्यातले सर्व बांधव उपस्थित राहिले आणि सर्व जिल्ह्यातील आपल्या नारायणगडावर दसरा मेळाव्यासाठी सर्व जनतेला जागृती करण्याचं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केलंय आणि त्या आदेशाचे पालन करून सर्व मराठा बांधव आता सर्व गावात जातील व सर्वांना विनंती करतील, दसरा मेळाव्यासाठी आपण सर्वांनी आले पाहिजे.
मनोजदादा जरांगे पाटलांनी आज या ठिकाणी आम्हा सगळ्या मराठवाड्यातल्या, महाराष्ट्रातल्या सर्व अनुयायांना या ठिकाणी बोलवलं होतं की येणाऱ्या बारा ऑक्टोबरला पहिल्यांदा मराठा समाजाचा नारायणगडावर भव्य दिव्य मेळावा होतोय. हा मराठा समाजाच्या इतिहासातला पहिला मेळावा आहे आणि त्याचं स्वरूप आपण म्हणजे विश्वास ठेवणार नाही अशा स्वरूपाचं होणार आहे. दादांनी आम्हाला काही सूचना दिल्या की गावागावामध्ये जाऊन मराठा समाजांच्या सगळ्या महिला, माता, भगिनी या सगळ्यांना त्या मेळाव्याला आणायचं आहे आणि हा मेळावा एक स्नेह मिलन असलेला मेळावा असणार आहे हे दादांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे आणि खूप मोठा उत्साह मराठा समाजामध्ये या मेळाव्याच्या बाबतीमध्ये आलेला आहे. आज दादा एवढे काही आठ दिवसापासून ॲडमिट असताना आम्हाला त्यांच्यामधला पण दसरा मेळाव्याचा जो उत्साह पाहायला भेटला आहे त्यातून आम्हा आम्हाला पण अशा पद्धतीची एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे की
आज आपण इथं आला आहात गेला गॅलेक्सी हॉस्पिटलला, तर
ते पहा का
पाटलाची भेट घेतली, तर आता याच्यानंतर कसं नियोजन करणार तुम्ही?
आम्ही सन्माननीय मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांची भेट झाली. त्यांनी आम्हाला आदेश आदेश म्हणल्यापेक्षा आपला मराठा समाजाचा महाराष्ट्रातला पहिला मेळावा आहे आणि या पहिल्या मेळाव्याला भूतो न भविष्य अशी गर्दी खऱ्या अर्थानं सर्व झाडून पुसून मराठा समाजातले लोक नारायणगडावरती आपल्याला आणायचे आहे आणि त्या ठिकाणी मराठ्यांची ताकद काय असते हे दाखवून द्यायचं आहे, यासाठी त्यांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत. त्या सूचनेप्रमाणे आम्ही आता जागृती अभियान आमच्या भोकरदन जाफरा तालुक्यात गावागावात जाऊन करणार आहोत.
तालुक्यातून आला आहात तर सर्व मराठा बांधव तालुक्यातून कसं पिंजून काढणार आहे तुम्ही अ, आपल्या नारायणगडावरती?
नमस्कार, मी बोरशी गुरुजी. गावागावात जाऊन सर्व मराठा बांधव रॅली वगैरे काढणारे, सर्वांना एकत्र घेणारे, मिटिंग घेणारे आणि त्या पद्धतीनं आम्ही नारायणगडावर जाण्याची तयारी करणार आहे. कारण चारशे वर्षानंतर हा योग आलेला आहे. सर्व मराठा समाज एकत्र करणं हे एवढं सोपं काम नव्हतं जे आमच्या जरांगे पाटलांनी केलं. त्यांचा आम्हाला सर्व मराठ्यांना अभिमान आहे आणि आम्ही असं ठरवलेलं आहे की इथून पुढं जरांगे पाटील म्हणतील तेच धोरण, बांधतील ते तोरण. आंतरवाली सराटी आता आमची राजधानी आहे आणि आमच्या मनाचा राजा जरांगे पाटील आहे. जय शिवराय, जय जिजाऊ.
आपला बदनापूर तालुक्याच्या वतीने काय मत आहे तुमचं?
बदनापूर तालुक्याच्या वतीनं आम्ही एवढं सांगू शकतो की आम्ही आत्तापर्यंत प्रत्येक समाजाचे मेळावे, प्रत्येक प्रत्येक विजयादशमीला आम्ही प्रत्येक समाजाचे मेळावे पाहायचो, प्रत्येक पक्षाचा मेळावा पाहायचो, पण आम्हाला आमच्या हक्काचा असा कुठलाही मेळावा नव्हता. कारण सगळ्या पक्षामध्ये आमचे म मराठा समाजांचे गरजवंत मराठे आत्तापर्यंत विखुरलेले होते. पण जरांगे पाटील या आरक्षण योद्ध्याच्या निमित्तानं आमच्या मराठा समाजाचे सर्व गरजवंत मराठे या ठिकाणी एका छताखाली आलेले आहेत. आणि आम्ही अभिमानाने सांगतो, हो मी आम्ही मराठावादी, हो आम्ही जातीवादी, पण आम्ही जातीवादी कशासाठी, तर आम्ही आमच्या गरजवंतांच्या हक्काच्या आरक्षणासाठी आणि याच आरक्षणाची बाजू लावून धरण्यासाठी आम्हाला न भूतो न भविष्यती अशी योग्य प्रकारची संधी आलेली आहे. आणि ती संधी म्हणजे विजयादशमी दशमीच्या निमित्ताने गरजवंत मराठ्यांचा मराठा विजय मराठा मेळावा, गरजवंत मराठ्यांचा विजयादशमीचा मराठा मेळावा या ठिकाणी आम्ही इतक्या उत्स्फूर्तपणे आणि एवढ्या ताकदीने साजरा करू की बघणाऱ्याचे सुद्धा डोळे दिपून जातील, एवढंच आम्ही आम्ही या या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि बदनापूर तालुक्याच्या वतीनं, आमच्या पूर्ण टीमच्या वतीनं जे काही सहकार्य या ठिकाणी या मेळाव्यासाठी देण्यात येईल ते आम्ही आमचं योगदान जीवात जीव असेपर्यंत अगदी बेंबीच्या देठापासून प्रत्येक गरजवंत मराठ्यापर्यंत मराठ्यांचा मेळावा, मराठ्यांचा विजयी दशमी मेळावा हा नक्कीच भविष्यात विजयी मेळावा होईल एवढी आम्ही या ठिकाणी शाश्वती देतो.
तर आपल्या जालना जिल्ह्याच्या वतीने तर किती मराठा बांधव इथं गॅलेक्सी हॉस्पिटलला जमा झाले असतील आता?
हे बघा, आता जसं मनोज दादांनी आव्हान केलं होतं, प्रत्येक जिल्हा वाईज नियोजन मिटिंग मिटिंग ठेवली होती. सकाळी संभाजीनगरची मिटिंग झाली आणि आता पाचचा टाईम दिला दादांनी. जालना जिल्ह्यातून कमीत कमी चार ते पाच हजार मराठा सेवक इथं आलेले आहेत.